आणि मुद्दाम फोनवर ते बघत नाही. मग तुमचा वियोग गेला की तुम्हाला काही मुद्दाम करते, तिला मला देणं अपेक्षित आहे. मग उठलाच फायनली समोर गेला.
आहे सगळी.
खाली उतरायचं, हिला खाली उतरायचं.
मला नीट बघू तरी दे. किती मस्त एनवेलप. मी एनवेलप हे कार्ड, मी अशी कार्ड फक्त दुकानांमध्ये बघितले. आपण आईस्क्रीम खायला जाऊया का?
सेटिंग.
अरे
इसने करो हाई स्पीड में, हाई स्पीड नहीं करूँगा.
मैं पॅन कर देता हूँ ना.
अंकित, एक बार जाके वहाँ देख ले बड़े मोटर में.
चलो, सायलेन्स, रोल.
हा, समोर समोर आता ही लाईट बघ फक्त, शॅडो नको येऊ देऊ बाकी हो.
नहीं, Ready, role. Sir यायला सांगतो. Rolling, action. आजीला पण सांग, बोलणारच नाही मी त्यांच्याशी. सगळं चालू आहे. दरवाजाचा आवाज आला. ठीक आहे सर.
तू झोपलीस का? मला काहीतरी तुझ्याशी बोलायचं होतं, पण लगेचच झोपली.
नाही नाही, म्हणजे मी तशी जागी आहे. तुम्ही हा बुके तुम्ही माझ्यासाठी आणलाय का? माझ्यासाठी आणलाय ना? मग माझ्या हातात द्या.
तुला कळलंय ना तुझ्यासाठी आणलाय? I think that's enough.
नाही, तुम्ही मला बनवताय ना, मग तुम्ही काय भाव खाताय?
गेला.
Thank you. ही फुलं तुम्ही माझ्यासाठी आणली?
ॲक्शन.
ही फुलं तुम्ही माझ्यासाठी आणली?
बुके गेलीस गेलीस. तिला वाटतं आता हे उचलेल म्हणून फोन उचलला. वेळेजवळ आलीस आलीस आलीस. तुझं पण नाटकं चालू आहे छान. हे जे लक्षात आलं तुमच्या, घेत नाहीये. कार्डकडे पाहिलं.
तुला वाटतं देतील देतील देतील, पण त्यांनी काय दिलं नाही. ते पुन्हा जाऊन जागेवर जाऊन बसले बसले बसले. हे होत नाही आहे म्हणून तू बसलीस प्रॉपर. पुन्हा बसली. ग्रीटिंगवरती फोन ठेवलाय, पण ग्रीटिंग काय घेतलं नाही, बुके घेत. तो व्हॉइसवर द्या.
म्हणजे मी हिला हातात कार्ड दिल्याशिवाय ही घेणार नाही. बट एनिवे, लीलामुळे आज माझं खूप मोठं नुकसान वाचलंय. She deserve an apology. एवढं तर मी करूच शकतो.
ग्रीटिंग घेतलंस,
ट्यूबलाइट मिल रहा है क्या? थोड़ा वाइट करो ना.
ग्रीटिंग उघडलास आणि उघडून बघितलं, म्युझिक सुरू झाले ग्रीटिंगमधलं. AJ sir
What? ते what?
नाही नाही,
लीला, बेडवरनं खाली उतर पहिले. लीला, खाली उतर.
किती मस्त आहे. म्हणजे मी अशी ग्रीटिंग ना फक्त दुकानांमध्ये बघितली होती, कधीच घेतलं नव्हतं असं काही. पण आज तुम्ही मला दिलं आणि खरं तर हे पहिलं गिफ्ट आहे ना तुम्ही मला दिलेलं. मी अगदी जपून ठेवीन.
And one more thing, मी ऑफिसमध्ये असताना तुझ्या त्या फ्रेंडशिपच्या ऑफरला नाही म्हणालो होतो, पण I think we can be good friends.
बघतेस.
आधी मला चिमटा काढा ना.
What?
चिमटा.
Leela,
Sorry sorry sorry. दोस्ती में no sorry no thank you. Friend. AJ, मला ना आजचा दिवस साजरा करायचा आहे. आपण आईस्क्रीम खायला जाऊया?
तू आत्ताच बरी झाली. No ice cream for you. Me pastry order करतो.
नाही, आईस्क्रीम.
ब्राउनी.
ब्राउनी.
नाही, आईस्क्रीम.
लीला, तू किती हट्टी असलीस तरी मी तुला आईस्क्रीम देणार नाही.
निघाल.
Okay sorry, ice cream नको, पण काल कसं तुम्ही माझ्यासाठी काहीतरी गोड बनवलं होतं, तसं काहीतरी बनवा ना. खीर, मला खीर खूप आवडते. बनवाल प्लीज? आपण आता मित्र झालोय ना, प्लीज ना.
Okay, fine.
Bouquet हातात घे, ग्रीटिंग हातात घे.
कट कमाल.
वा, म्युझिक सगळ्यात कमाल पण त्याचं. ला, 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 ला.
तर अशा प्रकारे हा मास्टर केलेला.
चलो मीडिया. क्या चालू?
काहीतरी ते मास्टर लागेल.
चलो, अभी क्या है, ये
नाही, ते उघडल्यावर स्क्रीन येईल, ते काय अतुलला शिकवून देणार.
सोलो सोलो, ये भी सोलो सोलो, ये घुटने में बैठी हुई वाला खाली वो है सोलो उधर से, बाकी सब सोलो सोलो.
बाकी
I am so mean.
Lighting के हिसाब से आप
बोलते पण द्या. तुम्ही
दोनों भी करना ही पड़ेगा, मास्टर का लाइटिंग दोनों भी करना ही पड़ेगा.
हाँ वही वही, मतलब आप बताओ कहाँ से शुरू करना है.
यहाँ से चालू करो.